गुंजाणवाडीचा जो उप रस्ता आहे नारंगावला मिळणारा सावरगाव आणि त्या परिसरामध्ये जाणाऱ्या सगळ्या गोष्टींची चर्चा इथं झाली शैक्षणिक कारणाकरता येणाऱ्या मुलांची वर्दळ शेतकऱ्यांचा शेतीमाल आणि प्रसंगानुरूप प्रवास करणारे आणि उपचार घेणाऱ्या अनेकांना या नारंगावच्या परिसरामध्ये यावं लागते आणि गेल्या अनेक वर्ष तो रस्ता अत्यंत दुरावस्थेमध्ये आहे गुंजळवाडी गावातील अनेक सहकारी पदाधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीपर्यंत हे गारानं वेळोवेळी तोंडी त्या ठिकाणी मांडलं आणि मधल्या काळामध्ये का कालखंडामध्ये काही त्या ठिकाणी अपघातासारखे प्रसंग उद्भवले आणि लोकं कंटाळली त्या गावच्या तरुणांनी उत्स्फूर्तपणे आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आणि दुसऱ्या दिवशी अतुल शेठ बेनके सूरज भाऊ वाजगे आणि बाकीच्या इतर सहकाऱ्यांच्या पुढाकारामध्ये किंबहुना त्यांच्या समेत मुंजळवाडी गावातील पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून नागरिकांनी सुद्धा त्याच्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला परिणिती ते काम मार्गी लागावं अशा प्रकारची त्यांची भावना होती त्याची दखल घेतली आणि दुसऱ्याच दिवशी खड्डे भरण्याच्या कामाला सुरुवात झाली सो पूर्वीच्या कालखंडामध्ये मंजूर असलेल्या कामाला कार्यारंभ आदेश नव्हते किंबहुना ते त्याची ठेकेदारी कोण आहे किंबहुना ते काम कधी सुरू होणार याच्याबाबत कुणी काही माहिती देत नव्हतं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत काम दुसऱ्याविषयी सुरू झालं तर ही त्या आंदोलनाची फलस्तृती आहे काम सुरू झालं तर अगोदर त्यांनी आवाज करून उठवला नसता तर अजूनही काम कदाचित बंद अवस्थेत असतं म्हणून मला वाटतं लोकशाही मार्गानं अचानकपणानं उत्स्फूर्तपणानं केलेल्या आंदोलनाचा त्या ठिकाणी तो परिपाक झाला किंबहुना ती फलस्तृती आहे या पूर्वकाळामध्ये या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष लोकशाही मार्गाने आदरणीय बल्लक्षेठ बेनके साहेब असतील बाळासाहेब दानगंड असतील अनेक लोकप्रतिनिधी झाले पंचवीस तीस वर्ष मी या तालुक्याच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये कार्यरत आहे पाण्याची आंदोलनं झाली कांद्याची आंदोलनं झाली शेतमालाची आंदोलनं झाली दुधाची आंदोलनं झाली त्या ठिकाणी रस्त्याची आंदोलनं झाली हायवे त्या ठिकाणी रोखलेले आहेत कधी काळी पिंपळगाव जगाच्या पाण्याच्या चाकाला सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांनी हात घातला आहे वेळप्रसंगी कायदा हातात घेतलेला दिसला तरी प्रशासनाने अशा प्रकारची कडक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली नाही किंवा एवढंच नाही तर विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार शरददा सोनवणे कार्यकर्ते म्हणून या तालुक्यात आले तेव्हा त्यांनीसुद्धा पिंपवडीच्या पुलाचा प्रश्न धसाच लागावा म्हणून भीक आंदोलन भीक मागो आंदोलन त्या ठिकाणी एक एक रुपया घेऊन केलं परंतु बेनके साहेब त्या काळामध्ये लोकप्रतिनिधी होते बेंदके साहेबांनी हे तरुण सहकारी जरी आंदोलन करीत असतील तर त्यांना सहकार्याची भूमिका ठेवा या अशाच प्रकारची भूमिका घेतली आणि त्याचा साक्षीदार मी आहे अनेकांनी अनेक पद्धतीने अनेक राजकीय पक्षांनी अनेक संघटनांनी त्या ठिकाणी आंदोलनं केली परंतु अशा प्रकारचा पवित्र घेतला नाही कालच्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी काम सुरू झाले आज नागरिकांचा प्रश्न धसाच लागला नागरिकांना न्याय मिळाला परंतु पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी कायद्याचा आधार घेऊन अतुल शेप बेनके भाऊ वाजगे तानाजी शेठ वारुळे आणि ह्या अतुलशेच्या बरोबर फ्रंटवर असणारे कार्यकर्ते विकासराव दरेकर आणि या सगळ्या मंडळींवर तिथं गुन्हे दाखल केलेत त्याच्यामध्ये निश्चितपणानं प्रशासनावर कोणाचा तरी दबाव आहे आणि भावना अशी आहे सा की लोकप्रतिनिधींनी त्यांना तसं सांगितलं किंवा काय तर अशा पद्धतीने पुढं चालून कारभार करता येत नाही तुम्ही काम करत असताना व्यक्तिगत स्वरूपाच्या टीका किंवा कुणाला टार्गेट धरण्यापेक्षा सार्वजनिक क्षेत्रामध्ये मान आणि अपमान ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी स्वीकाराव्या लागतात किंवा त्याचा शांततेने विचार करून समोरची जनता नेमके काय प्रश्न मांडते आणि त्यांची समस्या काय ती सोडवणं हे खरं तर लोकप्रतिनिधीचं काम असतं आणि अशा प्रकारे आपण आदरणीय वल्लभशेठ डेंके साहेबांवर जर कुणी असलाकेश शब्दामध्ये टीका करणार असाल तर ते आम्हाला एक अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व आणि आमची राजकीय अस्मिता आहे ती दर ना ही। तर राष्ट्रवादीचा कोणताही का कार्यकर्ता खपवून घेणार नाही आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये येईल तेव्हा आपण आता सूर्य हा मकर राशीत प्रव प्रवेश करतो उत्तरायण सुरू झाले या पर्वकाळामध्ये कदाचित आपल्याला राजकीय जाणीव त्यानिमित्तानं आपले प्रगल्भ होईल आणि आपण सगळ्यांनी ह्या अशा प्रश्नांना व्यवस्थित सामोरं जाऊन त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने कार्यभार करावा अशा प्रकारची सूचना आमची निश्चितपणानं त्यांना राहणार आहे आणि काल प्रशासनानं जो काही गुन्हा या कार्यकर्त्यांवर दाखल केला त्या त्या गोष्टीमुळे त्यांचं मनोबल खचणार नाही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना सगळे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहोत ही त्या देव काल गुन्हा दाखल केलेली घटना ही निश्चितपणानं निषेधारी आहे